शहरात तुम्ही जे आपलं वृद्धाश्रम म्हणून एक निर्माण केलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझं नाव हरीश विठ्ठलराव ढोबळे, प्रोग्रेस बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरीश ढोबळे. प्रोग्रेस बहुउद्देशीय संस्थेमार्फत CHANDUR रेल्वे शहरामध्ये आपले वृद्धाश्रम या नावाने मी वृद्धाश्रम चालू केलेला आहे. त्याची सुरुवात 15 तारखेपासून होणार आहे. त्यालाच लागून आपण विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर पण बांधकाम केलेलं आहे व त्या मंदिराची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व मूर्तीचे कलश स्थापना ही आपण 15 तारखेला करणार आहे.
केव्हापासून सुरू झाले वृद्धाश्रम?
15 तारखेपासून.
आणि एकंदरीत किती म्हणजे राहू शकते इथे वृद्ध वर्ग?
20 ते 25 लोकांची व्यवस्था आपण इथे करणार आहे.
सध्या 20 ते 25 लोकांची केलेली आहे. आणि एकंदरीत काय संकल्पनातून तुम्ही हे निर्माण केलेलं आहे?
आपण CHANDUR रेल्वे शहराचे एक रहिवासी असून आपण CHANDUR रेल्वे शहरापासून खूप वर्षापासून आपण इथे राहत आहे, तर आपण CHANDUR रेल्वे शहरासाठी काहीतरी नवीन केलं पाहिजे, जे आपल्या CHANDUR रेल्वे शहरात प्रथमच कोण आपण करण्याची ती संकल्पना ठेवलेली होती, त्या हिशोबात आपण ते चालू केलेलं आहे.
नाही, आज जे समजा जो तुम्ही पुढाकार घेतला आहे शहरासाठी आणि तुम्ही जे वृद्धाश्रम जे काढले आहे आपलं वृद्धाश्रम, ते उद्घाटन कधी होणार आहे?
15/4/2024.
काय तुम्ही जनतेला आवाहन करणार?
आपल्या आईवडिलांसोबत आपण शक्यतो तर इथे यायलाच नाही पाहिजे. जर आपले आईवडील जर इथे येत असले तर आपण त्याला कुठेतरी आपले एक घरासारखे कुठेतरी वातावरण एक बनवून देण्याचं काम करत आहे.
आणि नेमकं या वृद्धाश्रममध्ये तुम्ही पूर्णपणे सुखसुविधा राबवलेल्या आहे, एकंदरीत तुमचा काय मानस आहे?
CHANDUR रेल्वे शहरामध्ये काहीतरी एक आपल्या गावाची एक नवीन ओळख तयार झाली पाहिजे किंवा आपल्या गावात काहीतरी एक म्हातारे लोकांचं किंवा वृद्ध लोकांचं काहीतरी एक व्यवस्था आपण चांगल्या पद्धतीने आपल्या आईवडिलासारखं आपण त्यांना ठेवलं पाहिजे, बस तेच एक.
आणि हे संकल्पना तुम्ही कशी स्थापन केली?
खूप वर्षापासून असं एक विचार होता की समाजासाठी आपल्याला काहीतरी करायचं किंवा आपल्या CHANDUR रेल्वे शहरामध्ये आपल्याला काहीतरी आपले कमाईतून 5%, 10%, 20 जे काही खर्च करायचा एक विचार होता, त्या दृष्टिकोनातून आपण हे केलेलं आहे.
आणि हे संस्थेअंतर्गत आहे का?
हा, प्रोग्रेस बौद्धिक संस्थेअंतर्गत आहे आणि ते संस्थापक आपणच.
संस्थापक अध्यक्ष आपणच ना?
हां.